कर्नाटकात मादई हो इलेक्शनचा इशू असा इलेक्शनचा मुद्दा असा आमच्या ही आमची जिवनदायिनी आसा आमच्या पर्यावरणाचे संवर्धन करपा करण्यासाठी शेता भाटां जगपा आमकां पिवपाच्या उदका खातीर त्या खातिरच मादई ही तिचा प्रवाह गोयात रावप हो आमच्या आरजेचा नुसार असा तांच्या खातीर कदाचित तो इलेक्शनचा मुद्दा आसतलो आमच्या इलेक्शनाचो इलेक्शनचा मुद्दा बट मदई ती गोंया खातीर दोदींत आमकां जिवनदायिनी म्हणून जाय ते ती आमची फायट जी सुप्रीम कोर्टात आसा प्रवाहा कडेन आसा केंद्र सरकारा कडेन आसा तिजो पातपुरावो आमी आमी पा, करीत आसतले आनी म्हाजोयचो आमचो रायट हो आमी केन्नाच कमी पडून दिवंक शकता डिफर जे जालें क्वेश्चन सो बद्दल तरी जे डिफर जालें डिसिजन जे आनी क्लियर केला